इकडे केले. चला, गावामध्ये आज हळद आहे. संध्याकाळचे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि हळदीला चाललेले. बघा, अंगणामध्ये माझ्या मस्त प्राजक्ताचा सडा पडतो खाली. हे बघा, दारामध्ये प्राजक्ताचं झाड आहे. पारिजातक पण बोलतात, प्राजक्ता पण बोलतात.
ब्राह्मणाले मंडपात लग्न लाविले पंचात, किती आनंद झालाया. लग्न सोहळ्यात किती आनंद झालाया. लग्न सोहळ्यात.
योगिताईची लाडकी जाते सासरच्या घरी, किती आनंद झालाया. सासूच्या मनात किती आनंद झालाया. सासूच्या मनात.
योगिताईची लाडकी जाते सासरच्या घरी, किती आनंद झालाया. सासूच्या मनात किती आनंद झालाया. सासूच्या मनात.
योगिताईची लाडकी जाते सासरच्या घरी, किती आनंद झालाया. सासूच्या मनात किती आनंद झालाया. सासूच्या मनात.
योगिताईची लाडकी जाते सासरच्या घरी, किती आनंद झालाया. सासूच्या मनात किती आनंद झालाया. सासूच्या मनात.
मंडपात लग्न लाविले पंचात, किती आनंद बाबांच्या मनात किती आनंद झालाया.
हा, जरा साड्यांवरती मॅचिंग भेटतं.
बाबांच्या मनात.
योगिता बाबांची लाडकी आता जाणार सासरी, किती आनंद झालाया. सासऱ्यांच्या मनात किती आनंद झालाया. सासऱ्यांच्या मनात. ब्राह्मण वेद बोले, योगिताईला जड वाटे, ब्राह्मण वेद बोले. ब्राह्मण वेद बोले, योगिताईला जड वाटे, ब्राह्मण वेद बोले.
जेवणाची सोय केलेली आहे.
एकदा एकदा रात डोळे नको करू.
हॅलो, जेवायचं कोण बाकी असेल, सर्व पाहुणे मंडळाला विनंती आहे की आपण हनुमान सभा मंडपामध्ये जायचं. आता कोण शिल्लक असेल आणि ताबडतोब जेवायला जायचं आहे.
थांबा जरा समोर दोघांनी पण.
इकडे इकडे इकडे.